Pune हे ऐतिहासिक आणि चळवळीचं शहर आणि याच पुण्यात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये तात्यांनी ॲडमिशन घेतलं आणि पुण्यातल्या FC कॉलेजमध्ये 1 नंबर ब्लॉकमध्ये खरं तर वसतिगृहात जी 17 नंबरची खोली आहे त्याच खोलीत विनायक दामोदर सावरकर 1902 ते 1905 या 3 वर्षाच्या कालावधीत वास्तव्यास होते. आज सावरकरांची जी पुण्यतिथी आहे त्या पुण्यतिथीनिमित्त खरं तर ही खोली सर्वांसाठी दर्शनाला खरं तर उघडली जाते. या खोलीत आत्ता आपण प्रवेश करतोय. हे सगळं साहित्य जे तुम्हाला दिसते ते स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 3 वर्ष वास्तव्यास असताना याच खोलीत वास्तव्य केलं. स्वातंत्र्याची एक ज्योत इथूनच सावरकरांनी पेटवली. विद्यार्थ्यांच्या मनामनात स्वातंत्र्याचं महत्त्व या खोलीतून रुजवलं गेलं आणि इथून काही अंतरावर असणाऱ्या लकडी पुलावर जी विदेशी कपड्यांची होळी केली होती त्या विदेशी कपड्यांच्या होळीचं प्लॅनिंग देखील 17 नंबरच्या याच खोलीतून केलं गेलेलं आहे. आता आपण पाहतोय की आज पुण्यतिथीनिमित्त ही खोली जी आहे ती सर्वसामान्यांना दर्शनासाठी उघडी केली जाते. सावरकरांचा पुतळा आहे. थोड्याच वेळात एक पूजा देखील इथे केली जाते. खरं तर पुष्पहार घालून अभिवादन सावरकरांना केलं जातं. त्यांच्या सगळ्या जुन्या आठवणी या खोलीत आजही जतन करून ठेवलेल्या आहेत, ज्या 3 वर्षाच्या कालावधीत सावरकरांनी अनेक पुस्तकं देखील इथं लिहिली, अनेक ग्रंथ लिहिले, ते ग्रंथ देखील इथं जतन करून जे आहेत ते ठेवलेले आहेत. विदा सावरकरांची साईन असलेला एक कागद देखील या खोलीत अजूनही जतन करून ठेवलेला आहे, जेणेकरून स्वातंत्र्य काळाची संपूर्ण आठवण आज देखील आपल्या भारतीयाच्या मनात वेळोवेळी यावी, क्षणोक्षणी यावी, याची जाणीव ठेवून या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या जतन केलेल्या आहेत. ही खुर्ची सावरकरांची आहे, ज्या खुर्चीवरती बसून अनेक स्वातंत्र्याच्या पूर्वीचे प्लॅनिंग झाले असतील. खरं तर पाठीमागे ही पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत, सावरकरांच्या फोटो आहेत. हीच ती 17 नंबरची खोली आहे, ज्या खोलीमध्ये फर्ग्युसन महाविद्यालयात ॲडमिशन घेतल्यानंतर सावरकर तब्बल 3 वर्ष राहिले, वास्तव्यास होते आणि खरी स्वातंत्र्याची पहिली विद्यार्थी दशेतली ठिणगी जी पडली म्हणावी लागेल, विद्यार्थ्यांच्या मनात जी स्वातंत्र्याची ज्योत निर्माण केली सावरकरांनी त्या फर्ग्युसन कॉलेजच्या 1 नंबर ब्लॉकच्या याच 17 नंबर खोलीमधून. कॅमेरा पर्सन गणेशसह अभिजित पोते, News18 Lokmat, Pune.